आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने व शिवसेनेचे उपनेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब व संपर्क प्रमुख भास्करराव आंबेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Jalna शहरामध्ये सर्व तयारी ही निवडणुकी झालेली आहे.
अ, Jalna महानगरपालिकेत कशा पद्धतीने तुम्ही शिवसेना काबीज करणार, झेंडा कसा पण फडकणार?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या महायुती म्हणून लढवाव्या असे आदेश सन्माननीय खोतकर साहेबांना प्राप्त झालेले आहे. त्यानुसार आम्ही आता आमच्या शिवसेना पक्षाची समन्वय समिती नेम नेमणूक केलेली आहे आणि ही समन्वय समिती महायुतीच्या बैठका घेतील आणि महायुतीमध्ये जो निर्णय होईल, शिवसेना पक्षाला किती जागा, मित्र पक्षाला किती जागा, या हिशोबाने आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे.